नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, परफेक्ट फुटवे झालेले आहेत आपले. 10 फुटामध्ये 40 ते 45 ऊस जेवढे आपल्याला पाहिजे आहेत तेवढेच झालेले आहेत, एकसारखे झालेले आहेत. पहा, तुम्हाला फुटवे पाहिजे असतील, फुटवे होत नसतील तर कोणता स्प्रे घ्यायला पाहिजे याची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकसारखे फुटवे पाहिजे असतील, हे पहा, पहिला जो कोंब आहे त्यानं पेरसुद्धा धरलेले आहेत. पहा, 2 पेर तयार आहेत. आता हे पहा, 3 3 6 7 कोंब आहेत एका ह्याला. 10 फुटामध्ये 1.5 फुटाला एक रोप आहे मित्रांनो. 10 फुटामध्ये आपल्याला 6 ते 7 आम्ही ऊसाची रोपं लावलेली आहेत. एका ऊसाच्या रोपाला 7 फुटवे म्हणजे 7 7 49 आणि 6 धरला 7 तर 6 7 42, 40 ते 45 ऊस परफेक्ट नियोजन झालेलं आहे. यासाठी फवारणी घ्यायची आहे फुटव्यांसाठी. फक्त फुटवे तुम्हाला पाहिजे असतील तर फुटव्यांसाठी 1 एकरासाठी आपल्याला IBA घ्यायचा आहे 5 ग्रॅम. तुम्ही 10 पंप करणार असाल तर IBA 5 gram घ्यायचा आहे. त्यानंतर 126100 1 एकरासाठी 1 किलो म्हणजेच प्रतिपंप 100 ग्रॅम. पहा, फक्त IBA 5 gram आणि 126100 100 ग्रॅम. तुम्हाला फुटवे पाहिजे असतील तर या दोन्हींचा कॉम्बिनेशन करून तुम्ही स्प्रे घ्या, अतिशय चांगले रिझल्ट आहेत. त्यानंतर त्यामध्ये ॲमिनो ॲसिड घ्या. नवीन पानं ॲमिनो ॲसिडमध्ये नवीन कवळकी येण्यास फास्टमध्ये ग्रोथ होते, नवीन फुटाव होतो, हाईट वाढते, त्याचेही रिझल्ट ॲमिनो ॲसिडचे चांगले आहेत. त्याबरोबर सीवीड एक्स्ट्रॅक्टसुद्धा घेऊ शकताय तुम्ही, ते सुद्धा अतिशय चांगलं आहे. ते दोन्ही पण पंपाला 40 मिली घ्यायचं आहे, सीवीड एक्स्ट्रॅक्ट आणि ॲमिनो ॲसिड.
तुम्हाला फुटवे पाहिजे असतील तर ही फवारणी घ्या आणि 15 दिवसानंतर पहा किती रिझल्ट छान येतात. कीटकनाशक, बुरशीनाशक गरजेनुसार वापरा. त्यानंतर चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा वापरायला काही हरकत नाही, तेही 30 ते 40 ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता मित्रांनो. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात पहा, आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. नवीन असाल तर धन्यवाद, नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद मित्रांनो.